Audio Jungle. Audio Jungle.
संकेत भारतीय जवान किसान पार्टीतर्फे 25 ठाणे लोकसभा मतदारसंघातून या लोकसभा निवडणुकीत उभा आहे 2024साठी. आमची भारतीय जवान किसान पार्टी ही जवान आणि शेतकरी या दोघांनी मिळून बनवलेली पार्टी आहे. भारतात जवळजवळ बहुसंख्य जागेवर म्हणजे साधारण 200च्या जवळपास निवडणुकीत आमचे उमेदवार उभे आहेत. त्यात देशासाठी लढलेले जवान आहेत, नंतर कष्टकरी शेतकरी असं मिळून ही पार्टी बनलेली आहे. सध्या देशात जे काही राजकारण चालू आहे ते आपल्या सर्वांना माहीत आहे. प्रस्थापित पार्ट्या अनेक आहेत, पण अनेक आपले दैनंदिन इश्यू जे असतात ते ते प्रस्थापित पार्टीकडून तेवढ्या पद्धतीने हाताळले जात नाही. म्हणून आम्ही देशसेवा केलेले सर्व तरुणपणी देशसेवा केलेले माजी सैनिकांनी ही पार्टी बनवलेली आहे. आमचं असं राजकीय बॅकग्राऊंड नसलं तरी आम्ही देशसेवेसाठी महत्त्वाची वर्ष खर्ची केलेली आहेत, तारुण्यातली बॉर्डरवर काम केलेलं आहे आणि त्यामुळे आम्ही आता देशसेवेला किंवा लोकशाही संरक्षणासाठी हे काम करण्याचं निश्चित केलं आणि पार्टी भारतीय जवान किसान पार्टी म्हणून आम्ही इलेक्शनला उभे आहोत. महाराष्ट्रातून जवळजवळ 17 जागा आपल्या भारतीय जवान किसान पार्टीतर्फे उमेदवार लढवत आहेत. मी ठाणे मतदारसंघातून 25 ठाणे लोकसभा मतदारसंघातून उमेदवार म्हणून भारतीय जवान किसान पार्टीचा उमेदवार म्हणून उभा आहे. आमची निशाणी आहे गिफ्ट पॅक, भेटवस्तू. ॲक्च्युली आमच्याकडे असं फायनान्शियली बॅकग्राऊंड नाही आहे किंवा राजकीय अनुभव नसलं तरी आम्ही देशसेवा केलेली आहे. नंतर मी स्वतः विधान भवन आणि मंत्रालयात प्रशासकीय कामं केलेली आहेत. अनेक शासकीय माध्यमातून आम्ही अनेक लोकोपयोगी आणि उपयोगी अशी कामं, सामाजिक उपयोगाची कामं भरपूर केलेली आहेत. महिला सक्षमीकरण असो, ज्येष्ठ नागरिकांकरता असो किंवा हवामान बदल, ग्लोबल वॉर्मिंग, तापमान वाढ, कृषीविषयक प्रश्न होती त्याच्यात तीसुद्धा आम्ही हाताळलेली आहे. शासकीय आणि प्रशासकीय अनुभव खूप आहे आणि यावेळी पहिल्यांदाच आम्ही असा विचार केला की निवडणुकीच्या रिंगणात उतरून आपण देशसेवेचं हे काम जे आम्ही तरुणपणी केलं होतं ते कंटिन्यू करू, असं एक आमचं स्वप्न आहे. सुंदर भारत देश बनवायचा आहे आपल्याला, त्यामुळे आम्ही हे सर्व प्रयत्न करत आहोत. आमच्याकडे आर्थिक पाठबळ नाही आहे, ना आमच्याकडे प्रचार यंत्रणा आहे, ना आमच्याकडे कार्यकर्ते आहेत, तरीसुद्धा आम्ही आमच्या हिमतीवर ह्या निवडणुकीला उभे राहिलेलो आहोत. आम्ही सुशिक्षित आहोत, उच्च शिक्षित आहोत, शासकीय प्रशासकीय कामाचा अनुभव आहे. त्यामुळे आपण सर्व मतदारांना आमचं आव्हान आहे की सुशिक्षित, स्वच्छ चरित्र असलेले, निष्ठावंत आणि उच्च शिक्षित असे मतदार जे भारतीय जवान किसान पार्टीतर्फे उभे आहेत त्यांना आपण निवडून दिलं तर भारत सुदृढ भारत करण्याकरता त्याचा नक्कीच फायदा होईल. आम्हाला समाजसेवेची आवड आहे. आम्ही राजकारण करण्याकरता राजकारणात उतरलेलो नाही, तर समाजसेवेच्या हिशोबाने आम्ही उतरलेलो आहोत. तेव्हा आपण आम्हाला भरघोस मतदान करतील, सपोर्ट देतील आणि तुमच्या सपोर्टवरच आम्ही, त्या सपोर्टच्या आशेवरच आम्ही उभे आहोत. कारण आमच्याकडे काही गोष्टींची कमतरता आहे, त्रुटी आहे, पण त्यावर मात करून आम्ही जे जिगर दाखवली त्या जिगरला आपण पाठिंबा देतील. आणि आपल्या सर्वांना आम्ही आवाहन करतो, तुम्ही 20 तारखेला जे आता मुंबई आणि ठाणा परिसरात मतदान होणार आहे, तर भारतीय जवान किसान पार्टीच्या उमेदवारांना आमचं चिन्ह आहे गिफ्ट पॅक, भेटवस्तू, त्यावर मतदान करून आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्या, ही आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती.